वक्फ कायदा आणणं म्हणजे हा भाजपाचा खोडसाळपणा आहे. मुख्य मुद्द्यांवरून लक्ष विचलित करण्यासाठी हे केलं जात असल्याचा इशारा MIM पक्षाचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी दिलाय. हा कायदा म्हणजे देशाची दिशाभूल आहे, अशी टीका देखील त्यांनी केली आहे.
देखिए, ये जो वक्फ बोर्ड का जो अमेंडमेंट बिल लाया गया है, वो एक शरारत के तौर के ऊपर एक और कोशिश की जा रही है मोदी साहब उनकी हुकूमत के ज़रिए कि मुसलमानों को किस तरीके से टारगेट किया जाए. आप पिछले कुछ सालों का अगर इतिहास निकाल के देखेंगे तो आपको ये लगेगा कि कभी बीफ के ऊपर एक कानून लाया जाता है, कभी ट्रिपल तलाक के ऊपर लाया जाता है, कभी CAA NRC के ज़रिए हमें डराने की कोशिश की जाती है, कभी औरंगज़ेब को ज़िंदा किया जाता है और अब ये वक्फ़ अमेंडमेंट बिल के ज़रिए ये मुसलमानों की जायदादें जो है, जो हकीकत तौर के ऊपर जो मुसलमानों की जायदादें हैं, सदियों से चली आ रही है, उसके अंदर हम किस तरीके से अपनी नाक खुसड़ सकते हैं, ये एक कोशिश की जा रही है. आज जब ये बिल टेबल किया गया तो उस वक्त देश के जो माइनॉरिटी अफेयर्स मिनिस्टर है, उन्होंने टोटली मिसलीडिंग और मिस्चीवियस तरीके से देश को गुमराह करने की कोशिश की है कि एक तो ये बताया जा रहा था कि पहले हमको शियाओं को भी इसमें डालना है, हमको सुन्नी, हमको बोहरी समाज को भी डालना है, महिलाओं को भी डालना है. ये ऑलरेडी प्रावधान है, लेकिन देश को गुमराह किया जा रहा है. बोर्ड्स के अंदर शिया कम्युनिटी का मेंबर होता है, मुतवल्ली कैटेगरी से होता है, बोहरी कम्युनिटी से कोई होता है. ये होने के बावजूद भी ये सिर्फ देश को गुमराह कर रहे हैं, देखो कि हम मुसलमानों के साथ कितना इंसाफ करना चाह रहे हैं. फिर महिलाओं को इसके अंदर डालने की बात की जा रही है. मैं तो नरेंद्र दामोदर मोदी साहब से ये सवाल करना चाहूँगा कि मोदी जी, ये बताइएगा कि आपने 5 दिन का अधिवेशन बुलाया था महिलाओं को 50% रिजर्वेशन देने के मामले में, तारीख क्यों नहीं बताई, कब से इम्प्लीमेंट करने वाले हैं? क्यों 2024 के अंदर महिलाओं को इंसाफ नहीं दिलाया गया? उनको जो हक मिलना चाहिएगा, सम्मान मिलना चाहिएगा, वो क्यों नहीं आपने 2024 के अंदर दिलाया? आप ये समझ रहे हैं कि महिलाओं को वक्फ बोर्ड के अंदर डालकर आप उन्हें सम्मान दे देंगे. आपके सम्मान का मतलब ये है कि महिलाओं को लाडली बहन का दर्जा देकर उन्हें हाथ में 500 रुपये, कभी 1000 रुपये थमा दिया जाए तो उनको सम्मान मिल जाएगा करके उसमें. और दूसरा ये है कि वक्फ बोर्ड के अंदर दूसरे जाति धर्म के लोगों को क्यों इंक्लूड किया जा रहा है? अगर इसी तरह से अगर आप दूसरे जाति धर्म के लोगों को वक्फ बोर्ड के अंदर डाल रहे हैं तो इम्तियाज जलील को भी है तो शिरडी के संस्थान के अंदर डाल दीजिएगा, इम्तियाज जलील को पंढरपुर की मंदिर के अंदर डाल दीजिएगा, तिरुपति का जो बोर्ड है वो तिरुपति के बोर्ड के अंदर इम्तियाज जलील को डाल दीजिएगा. नहीं, वहां पर रहेंगे तो पूरे हिंदू रहेंगे. सिखों का जब बोर्ड रहेगा तो उसके अंदर पूरे सिख रहेंगे, दूसरे जाति धर्मों का जो बोर्ड रहेगा उसके अंदर वही जाति धर्म के. सिर्फ आप ये कहना चाह रहे हैं कि हम दो इंटेलेक्चुअल नॉन मुस्लिम्स को इस बोर्ड के अंदर डाल रहे हैं। तो मोदी जी, आप ये मुझे बताइएगा कि मुसलमानों के अंदर इंटेलेक्चुअल लोग नहीं है कि आप उनको इस बोर्ड के अंदर शामिल करें? बस आपकी मंशा साफ है कि आप मुसलमानों की जो जायदादें हैं उसको किस तरीके से हथियाना, और ऑलरेडी ये जायदादों के ऊपर अगर देखा जाए तो 70 to 80% जायदादें जो है वो ऑलरेडी है तो आपके अपने करीब के लोग जो है, जो आज आपको इस बिल के अंदर समर्थन कर रहे हैं, इनके लगवे भगवे जितने भी है ये ज़मीनों के ऊपर यही लोग जाकर बैठे हुए हैं। बस उनको किस तरीके से प्रोटेक्शन देना, इसलिए ये बिल लाया गया है।
दाना पानी बंद हो जाएगा, ऐसा भी कहा जा रहा है
किसका दाना पानी?
बिल के अंदर अगर मुस्लिम समाज का ऐसे ही बिल लाते गए।
देखिए, मुसलमान समाज का दाना पानी ना तो नरेंद्र मोदी दे सकते हैं, ना अमित शाह साहब दे सकते हैं। हम जब इस दुनिया में आते हैं तो हमारा दाना पानी का इंतज़ाम हमारा ऊपर वाला करके भेजता है हमें। कितना खाएंगे हम, क्या खाएंगे, कैसे खाएंगे, कब जिएंगे, कब मरेंगे, इसका फैसला हमारा ऊपर वाला करके भेजता है। ये किसी और को बताइएगा कि तुम्हारा दाना पानी ख़त्म हो जाएगा करके। हमारे लिए है तो ये दाना पानी की कोई फ़िक्र नहीं है। अरे हम तो वो कौम है जो एक महीना भूखा रहते हैं उसमें, हाँ? क्योंकि हमारे अल्लाह ने हमें बताया है कि तुम्हें एक महीना है तो रमज़ान की पाबंदी करनी है करके। उस वक्त हम एक सादा घुट भी है तो छुपके से है तो हम पानी पीते नहीं है, थूक उंगलते नहीं है हम उसमें। तो आप हमको कहाँ से दाना पानी का है तो डर और खौफ दिखा रहे हैं?
5 सौगातों की बात की जा रही है जो इस बिल के बारे में।
देखिए, एक तरफ से मारा जाए, दूसरी तरफ से लाड़ किया जाए, ये वैसी राजनीति अपना रहे हैं, क्योंकि इन्हें बहुत बड़े बड़े धक्के लगे हैं ये जो चुनाव के अंदर मिले हैं लोकसभा के इसमें। तो अब वो कभी रमज़ान के अंदर फूड किट बांटने की बात करते हैं और दूसरी तरफ मुसलमानों की मॉब लिंचिंग होती है तो खामोश तमाशाई बनकर देखते रहते हैं। मुसलमानों को जब टारगेट किया जाता है तो बिल्कुल अनदेखी उसकी कर देते हैं, और दूसरी तरफ ये प्यार का सौगात, ये मोहब्बत का पैगाम, ये सब बड़ी बड़ी बातें हैं जिसमें है तो मोदी जी और उनकी पार्टी बहुत माहिर हो चुकी है।
दरवर्षी ग्रीष्म ऋतूमधील वाढत्या उन्हाच्या तीव्रतेपासून विठुरायास शीतलता मिळावी या भावनेतून पाडव्यापासूनच चंदनउटी पूजेस प्रारंभ करण्याची परंपरा आहे. त्यामुळे पाडव्यापासून दररोज 1.5 किलो चंदनाचा लेप विठ्ठलाला लावण्यात येतो. ही पूजा मृग नक्षत्रापर्यंत चालणार आहे. उष्णतेचा मनुष्य आणि प्राणीमात्राला जसा त्रास होतो तसाच देवांनाही होतो अशी भक्तांमध्ये धारणा आहे.
रामकृष्ण हरी.
चैत्र शुद्ध प्रतिपदा ते मृग नक्षत्र या कालावधीत श्री विठ्ठल आणि श्री रुक्मिणी माता यांना उन्हापासून त्रास होऊ नये म्हणून चंदनउटी पूजा केली जाते. यामध्ये श्री विठ्ठलाला सुमारे 750 ग्रॅम आणि श्री रुक्मिणी मातेला 250 ग्रॅम असे सुमारे दैनंदिन 1 किलो चंदनाचा लेप दोन्ही देवतेस मिळून केला जातो. चंदनउटी पूजेमध्ये श्री विठ्ठलाकडे 2 भाविक व श्री रुक्मिणी मातेकडे 2 भाविक असे 4 भाविक समाविष्ट होतात. त्यांना चंदनउटी पूजेनंतर जो प्रसाद देवाला दाखवलेला असतो तो सर्व प्रसाद त्यांना दिला जातो. चंदनउटीचे महात्म्य असे आहे की देवाला उन्हाळ्यापासून त्रास होऊ नये, देवा शीतलता लाभावी म्हणून चंदनउटी केली जाते. हा देवाच्या पारंपरिक प्रथा आहे. त्या प्रथेप्रमाणे हा रीतिरिवाज आज तागायत कायम चालू आहे व पुढेही चालू राहील. रामकृष्ण हरी.
छत्रपती संभाजीनगर शहरातील अण्णाभाऊ साठे चौक येथील माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या कार्यालयासमोर असलेलं जुनं वडाचं झाड कोसळलं. वर्दळीच्या ठिकाणी अचानक झाड कोसळल्याने परिसरात मोठा आवाज झाला. सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झाली नाहीये.
हम यहाँ पे 84 से है. 84 से मेरा पहले वर्कशॉप था, अब मेरा ऑफिस यहाँ पर है. ये कम से कम 50-100 साल का झाड़ पुराना है ये. और ये झाड़ 100 साल का, ये झाड़ कभी अमिताभा की बिल्डिंग में कभी नहीं टिकता था तो बहुत बड़ी हानि होती थी इसके ऊपर. और झाड़ वो लेफ्ट साइड में जाने से बेनिफिट हो, कभी रोड पे आता था और प्रॉब्लम क्रिएट होता था.
कारण क्या है?
कारण कुछ भी नहीं, ओल्ड होगा इसलिए होगा, बाकी कुछ कारण नहीं. वय झाली होती त्याची.
सोलापूरचे सध्याचे तापमान हे 40च्या आसपास आलंय. त्यात सोलापुरातील होटगी रोड विमानतळ परिसरातील गवताला आग लागली. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. अग्निशमन दलाला आग विझवण्यास यश प्राप्त झालं. आग लागल्याचं कारण अद्यापही अस्पष्टच आहे. शेतकरी भूमिपुत्रांच्या न्याय हक्कांसाठी बेनसे झोतीरपाडा प्रकल्पाबाधित स्थानिक संघर्ष समिती आक्रमक झाली असून त्यांनी 1 एप्रिलपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. दुसऱ्या दिवशी 2 एप्रिल रोजी पेण तहसीलदार तानाजी शेजाळ यांनी बेनसे सिद्धार्थ नगर येथील उपोषणकर्ते शेतकरी व स्थानिक भूमिपुत्र यांची भेट घेऊन चर्चा केली. उपोषणकर्त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन लवकरच रिलायन्स व्यवस्थापनातील रिलायन्सच्या वरिष्ठ व्यवस्थापनासोबत बैठक लावून तोडगा काढण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय.
माझं नाव धर्मी नारायण आडसुले, राहणार बेनसे, बौद्धवाडी. जे हे अमर उपोषण जे हे मुलांनी केलेलं आहे, माझा नातू योगेश आडसुले, सचिन कुथे, स्मिता कुथे, कल्पना बबन आडसुले ही माझी मुलं जे उपोषणाला बसलेली आहेत. मागे देखील योगेश उपोषणाला बसलेला, पण त्याला कुणी मार्गदर्शन दिलं नाही आणि आम्हाला न्याय हा मिळालाच नाही, म्हणून हा परत बसलेला आहे. तर ह्या आमच्या ज्या 8 अटी आहेत ह्या त्याही आमच्या पूर्ण कराव्या. जो हा रस्ता बांधायचा, ही भिंत बांधायची, ही भिंत बांधायला नाही पाहिजेत. आणि आमचा स्मशानभूमी आहे तिथून म्हणजे तिथून इथे आंब्याच्या झाडापर्यंत हा रस्ता आम्हाला सगळा मोकळा पाहिजेत. आमची मुलं बालं खेळायला पाहिजेत. आमच्या मुलाबालांना खेळायला जागा नाही, आमच्या गाड्या यायला जागा नाही, म्हणून हे गाडीसाठी रस्ता दिला पाहिजे. आणि भिंत बांधायची त्याही बंद केली पाहिजे. आणि जो भराव जो केलेला आहे इकडे खाडीमध्ये, खाडीच्या बाजूला जो भराव केलेला आहे ते मच्छीमारवाले आहेत त्यांना देखील धोकादायक आहे. कारण मच्छी मारून ती मुलांची पोटं भरतात आणि काम नाही ना धाम नाही, मग ते मच्छी मारूनच मुलांची पोटं भरतील ना, कामालाच नाही. आणि आमच्या गावामध्ये गुरं आहेत, गुरंवाले आहेत, त्या गुरांना चरायला जागा नाही, त्यांना पाणी पियाला जागा नाही. हां, आणि इथे तो पाईप कुठला फुटला तो सगळा खराब पाणी जात आहे, तो पाणी पिऊन ती ढोरं पण मेली, अशी ती 4 ढोरं मेली. परत आता हा पाऊस जर पडला तर हा सगळा भराव खाडीमध्ये जाणार आहे. आता आमच्या खाडीमध्ये आम्ही भात, मूग, हरभरे, वाल, पावटा, तुरी या असं आम्ही कडधान्य पिकवतो. मग ह्याची सगळी नुकसान होणार आहे, म्हणून नुकसान झाली नाही पाहिजेत आमची. आम्हाला शेताची काय भरपाई द्या, भरपाई द्या, नाही तर आमच्या जमिनीच घ्या, ते भरपाई आम्हाला नकोच, मी बोलते आमच्या जमिनीच घ्या. कारण भरपाई देऊन तुम्ही वारंवार काय आम्हाला भरपाई देणार नाही आहोत, म्हणून ते आमच्या जमिनीच घ्या तुम्ही. आणि जर जमिनी घ्या आणि आमच्या मुलांना पण कामाला लावा, कारण IPCLला जेव्हा आमचे नवरे कामाला लागले.
करत नाही. आणि हाय कोण आपल्या गावात करणार? शिक्षण आहे काय मुलांना? मग आता जी लागली ती लागली. आणि उन्हाळी आहेत मुलं, कोणाला कामधंदा नाही, ती पोटं कशावर भरणार सांगा बघू. त्यांना जर कामधंदा नाही, जमीन गेल्या, लुचकणगी झाली, मोली मजुरी करून खातात. आता मोली मजुरी कुठपर्यंत खातील? आपली जमीन आहे ते आपली जमिनीची सत्ता गेलेली आहे. मासली मरत नाही, मासलीला धोका आहे, माणसांना धोका आहे, सगळ्यापासून धोका कंपनीचा आहे. हा निर्णय कोण घेणार?
हा निर्णय झाला पाहिजे. किती गेलं येऊन शानी कोणी निर्णय दिलाय नाही. आता 4 कंपनी आल्या नाही तर बंद करताना आता हे कंपनी बंद केला आणि तो कुठला आहे तो मला माहिती नाही नावगाव. आता इथे जेव्हा आला तेव्हा आम्ही एक फॅमिली गेलो आणि तो रस्ता फोडत होतो आणि आमचे तिथनं रस्ता काढीत होतो, तर मी काढून दिला नाही आणि त्यांना रस्ता फोडून दिला नाही. आता हे लोक मागणं आणि हा भाऊ बसला, एकदा बसला आणि निर्णय हे निर्णय उठलाय. आता त्याचा निर्णय लागलाय काय कोणी नाही अजून निर्णय लागलाय. आता परत बसलाय. मग आता तरी निर्णय द्या हो तुम्ही. आणि हे मुलाबाला आहेत होणार, त्यांना कामधंदा मिळला पाहिजे, आम्हाला मोली मजुरी मिळली पाहिजे. बाया माणसं आहेत, असे अनपट आहेत, शिकलेले आहेत.
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाचा कार्यकाळ एप्रिल 2024 मध्येच संपुष्टात आला असताना निवडणूक प्रक्रियेत होत असलेल्या दिरंगाईमुळे व्यापारी, शेतकरी आणि माथाडी कामगारांमध्ये तीव्र नाराजी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी प्रशांत माळी यांनी प्रशासन आणि संबंधित खात्यावर गंभीर आरोप करत निवडणूक पुढे ढकलण्याचे प्रयत्न होत असल्याचं सांगत जर वेळेत निवडणुका झाल्या नाहीत तर व्यापारी आणि शेतकरी मोठ्या प्रमाणावरती रस्त्यावर उतरून आंदोलन करतील असा इशारा दिलाय.
दिनांक 27 फेब्रुवारी रोजी त्यांनी अधिसूचना काढली की निवडणुका जाहीर होणार आहे. सगळे व्यापारी शेतकऱ्यांना खूप आनंद झाला. त्यानंतर 25 तारखेला काहीतरी हरकती मागवल्या व्यापाऱ्यांनी, शेतकऱ्यांनी, जे काही मतदार बाजार समिती आहे त्यांनी हरकती दिल्या. त्या हरकतीनंतर काही संकुचित वृत्तीने कुठल्या अशा हरकती पणन मंडळामध्ये घेतल्या, DDRकडे घेतल्या की बाजार समितीची निवडणूक अतिशय तिची जी प्रक्रिया आहे अतिशय धीमी पद्धतीने चालू आहे. असं पण काही कळतंय की काही बाजार समितीमध्ये जे पाकिट मास्टर आहे ते वरती पाकिटं देऊन निवडणुका पुढं ढकलण्याचं काम चालू आहे. आपल्या माध्यमातून मी सन्माननीय पणन मंत्री, सहकार मंत्री यांना विनंती करतोय, मी वारंवार सांगतोय, कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या त्या काळात सन्माननीय पद्मभूषण शरदचंद्र पवार साहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी ही 45 एकर जागा ही शेतकऱ्यांसाठी दिली, ही व्यापाऱ्यांसाठी दिली. पण इथे खऱ्या अर्थाने लॉज, पेट्रोल पंप अतिशय कमर्शियल हब केलेले आहे. आणि माझा आरोप आहे, आता फुल मार्केटची जागा ही महानगरपालिकेत सुटलेली जागा आहे. फुल मार्केटची जागा ही डेव्हलप करून किती जास्त पैसा खाता येईल अशी स्पर्धा चालू आहे. त्यामुळे ही निवडणूक ही पुढे ढकलणार आहे असं कळलं. आणि अशी निवडणूक यांच्या माध्यमातून पुढे ढकलत असेल तर सर्व व्यापारी शेतकरी रस्त्यावर उतरतील आणि सगळ्यात मोठं आंदोलन जे काय होईल त्या आंदोलनाची सगळी जबाबदारी DDR, पणन संचालक व सहकार खात्याचा असेल. मी एवढंच सांगतो. धन्यवाद. Thank you.
वर्ध्यात कार्ला चौक ते रिंग रोड पर्यंतच्या सिमेंट रस्त्याच्या बांधकामासाठी राज्यमंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी 3 मार्च 2024ला मंजूर केलं व सदर रस्त्याचं भूमिपूजन देखील झालं. यामध्ये 1100 मीटरचा रोड, नाली बांधकाम, गट्टू व स्ट्रीट लाईन लावणं असे काम मंजूर करण्यात आले होते. एकूण 15 महिन्यात काम पूर्ण करण्याची अवधी होती, परंतु 13 महिने उलटून देखील फक्त 400 मीटरचा रस्ता बांधण्यात आलाय व काही ठिकाणी 2 महिन्यांपासून बेड कॉन्क्रीट टाकून ठेवले असून त्यावरील सिमेंटही उडून गेलंय व आता त्यावर माती बसवली जाते. तसाच काहीसा रस्ता खोदलेला देखील आहे. या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय.
आम्ही या रोडसंबंधी नागपूरला मुख्य अभियंत्याकडे निवेदन दिलं. आम्ही इथले सर्व लोक स्वखर्चाने तिथे नागपूरला गेलो. त्या ठिकाणी आम्ही मुख्य अभियंत्याची भेट घेतली, त्यांना इथली सगळी परिस्थिती समजून सांगितली. तर त्यांनी आमच्याकडे 10 दिवसांचा कालावधी मागितला. 10 दिवसाच्या आत हे काम सुरू करतो असं त्यांनी सांगितलं. आम्ही त्यांना सांगितलं, जर 10 दिवसात काम सुरू झालेलं नाही तर आम्ही याच्यापेक्षा जास्त लोकं घेऊन तुमच्याच नागपूर ऑफिसला उपोषणाला बसणार आहोत. अडचणी अशा आहे की या कामाचा प्राकलनानुसार या कामाला 15 महिन्याचा कालावधी आहे. 13 महिने उलटून गेले तरी यातलं काम जवळपास फक्त रोडचंच काम 450 मीटर झालेलं आहे. या व्यतिरिक्त रोडच्या लगतच्या नाल्या, पेविंग ब्लॉक हे सर्व कामं शिल्लकच आहेत. आणि ठेकेदाराकडे किंवा त्या म्हणजे एजन्सी आणि इंजिनियरकडे आम्ही त्यांच्याकडे गेलो असता ते उडवाउडवीची उत्तरं देतात, टाळाटाळ करतात, दखल घेत नाही. यावरून असं लक्षात येते की या इंजिनियरचं आणि एजन्सीचं कुठंतरी साटलोटा आहे.
रोडचं जर काम लवकरात लवकर पूर्ण जर नाही झालं तर आम्ही त्यांना सांगितलं की 8 दिवसामध्ये कमीत कमी रोडचं काम सुरू व्हायला पाहिजे, नाही जर झालं तर आम्ही उपोषणाला सामोरं जायला तयार आहे. कारण की नागरिक जे आहे ते त्या ठिकाणचे अतिशय त्रस्त झालेले आहेत. त्यांनी वारंवार आमच्याकडे विचारणा ते करतात की हा रोड अजून का बरं थांबलेला आहे, याचं काम अजूनपर्यंत का बरं पूर्ण झालेलं आहे, झालं नाही आहे. आणि वारंवार त्यांना आम्ही सांगूनसुद्धा म्हणजे की बा काम होईल पण किती दिवस लागेल, कारण की त्यांचीसुद्धा आता जी लिमिट आपण म्हणतो ती संपलेली आहे. आणि म्हणून आता शेवट आम्हाला उपोषणाशिवाय पर्याय राहणार नाही जर रोडचं काम जर सुरू झालं नाही तर. त्यांच्याकडे गेलं असता ते सांगतात की होऊन जाईल, आम्ही सांगतो ठेकेदाराला सांगतो, पण अजूनपर्यंत ते जे काम या रोडचं चालू आहे ते अजूनपर्यंत या ठिकाणी आले नाही किंवा या ठिकाणचं काम कसं होत आहे, का बरं याला वेळ लागत आहे, तर याचीसुद्धा त्यांनी दखल घेतलेली नाही आहे.
नांदेडच्या देगलूर तालुक्यात हाळी येथील शेतकरी शंकर जाधव पाटील या शेतकऱ्यानं कर्जमाफीच्या मागणीसाठी जिवंत समाधी घेण्यासाठी आपल्या शेतात खड्डा खोदलाय. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी सरकारनं मान्य केली नाही तर येणाऱ्या 3 मार्च रोजी शंकर जाधव पाटील हे जिवंत समाधी घेणार आहेत. विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुतीनं शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफी करण्याची घोषणा केली होती, पण सरकार स्थापन होऊन जवळपास 5 महिने उलटल्यानंतर आता सरकारनं अद्याप शेतकऱ्यांची कर्जमाफी केलेली नाहीये. त्यामुळे राज्य शासनाच्या विरोधात सध्या शेतकरी आक्रमक झालेत.
माझं नाव शंकर बापूराव जाधव पाटील हळी, मी इथला शेतकरी आहे. मागील ऑगस्टमध्ये मी माझ्या 8-9 मागण्यासाठी आमरण उपोषण केलं होतं. त्या आमरण उपोषणाला शासनाने थातुरमातुर जबाब देऊन मला थांबवलं, पुढे इलेक्शन आहेत वगैरे म्हणून. त्यानंतर पण आजपर्यंत सुद्धा 6 महिने झाले तरी माझ्या कुठल्याही मागणीबद्दल मार्ग काढलेले नाहीत. म्हणून मी पुन्हा 30 तारखेपासून पाडव्या दिवसापासून आमरण उपोषण किंवा जिवंत समाधी घेण्याचा निर्णय घेऊन शासनाला तसं निवेदन दिलेलं आहे. आज निवेदन देऊन 20 दिवस झाले तरीसुद्धा त्यांनी काही मला उत्तर दिलेलं नाही शासनाने. म्हणून मी जिवंत समाधी घेण्याचा माझ्या शेतामध्ये खड्डा कांदून तिथे बसलेलो आहे. तर शासनाने सध्यासुद्धा आत्तासुद्धा मला सध्या आम्हाला अडचणी आहेत, सण आहेत, उत्सव आहेत, तुम्ही गडबड करू नका, थोडे 4 दिवस वेळ द्या, 8 दिवस वेळ द्या, 15 दिवस वेळ द्या असं म्हणत आहेत. त्या अनुषंगाने मी त्यांना 3 दिवसाचा वेळ दिलेला आहे की बाबा 3 दिवसापर्यंत तुम्ही काहीतरी मार्ग काढा, नाहीतर मी 3 तारखेला जिवंत समाधी घेण्याचा निश्चित ठरवलं आहे असं त्यांना संकल्पना दिलेली आहे. तर माझ्या मागण्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना कमीत कमी 3 लाखापर्यंत कर्ज मंजुरी द्या, कर्जमाफी द्या असे पहिली मागणी आहे. दुसरी मागणी, श्रावणबाळ योजनेमध्ये उत्पन्नाची मर्यादा 2 लाखापर्यंत द्या अशी माझी मागणी आहे. जी की श्रावणबाळ योजनेमध्ये मागील जी उत्पन्नाची अट आहे फक्त 21,000 आहे आणि ती 21,000 ही अट फार वर्षापासून आहे, 35 वर्षापासून आहे. त्यामध्ये आजपर्यंत कुठल्याही प्रकारची वाढ करण्यात आलेली नाही, त्यामुळे ती अट अतिशय महत्त्वाची आहे. त्यानंतरची मागणी आहे, मुलींना जसं उच्च शिक्षणामध्ये फी सवलत दिली आहे शासनाने, तशीच सवलत मुलांना सुद्धा देण्यात यावी. त्यानंतर हळी ते माळेगाव बेमरा रस्ता हा जवळपास 8 ते 9 किलोमीटर रस्ता आहे. त्यासाठी अशोकराव चव्हाणच्या मागे पाटबंधारे मंत्री असताना 7 कोटी निधी मंजूर झालेला आहे, तरी पण अद्यापर्यंत तो रस्ता करण्यात आलेला नाही. ही एक आमची महत्त्वाची मागणी आहे. रस्त्याचा खूप मोठा प्रॉब्लेम चाललेला आहे. मागील 23-24चा कापूस सोयाबीनचा जो शासनाने जो हे केलेला आहे, जो हेक्टरी 5,000 रुपये अनुदान देण्याचं, ते अद्यापर्यंत भरपूर लोकांना मिळालेलं नाही. 23-24चा पीक विमा सुद्धा बऱ्याच लोकांना अद्यापर्यंत मिळालेला नाही आणि सध्याचा यावर्षीचा खरीप विमा 24-25चा अद्यापर्यंत मिळालेला नाही, जे की आता पाडवा सण होऊन गेलेला आहे. खरं तर हा विमा यावर्षीच्या अगोदरच मिळायला पाहिजे होता, पण तो अजून मिळालेला नाही. आणि लाडक्या बहीण यासाठी शासनाने 2100 रुपये देण्याचं मान्य केलेलं आहे इलेक्शनमध्ये, पण अजून द्यायचं टाळाटाळ करत आहेत. आणि श्रावणबाळ व संजय गांधी निराधार योजना यातील लोकांना सुद्धा 2100 रुपये अनुदान देण्यात यावं, ही सुद्धा त्यामधली एक मागणी आमची आहे. असे एक 9 मागण्या आमचे शासनाकडे आहेत. त्या मागण्या त्वरित पूर्ण कराव्यात अशी माझी इच्छा आहे. अन्यथा मी 3 एप्रिल 2025ला माझ्या शेतामध्ये इथे जिवंत समाधी घेण्याचा निर्णय पक्का घेतलेला आहे.
आपल्या जीवन समाधी आंदोलनाला ग्रामस्थांचा पाठिंबा आहे.
हा, संपूर्ण ग्रामस्थांचा मला पाठिंबा आहे. तसंच सर्व लोकांचे माझ्याकडे ग्रामस्थांचे सह्या आहेत. एका गावचाच नाही तर इकडे जवळपास पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांचा पाठिंबा आहे. पण ते कामाधंद्याने इतर राहतात, इथे हमेशा उपस्थित राहू शकत नाहीत. काही बऱ्याच वेळा येतात जातात आणि भेट देऊन जातात.
चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूरचे तहसीलदार अभय गायकवाड आणि सहकारी तलाठी सचिन पुकळे यांच्यावर शेतातील माती मुरुम उत्खनन लाच प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे प्रकरण मिटवण्यासाठी तहसीलदार आणि तलाठी यांनी 2,20,000 रुपयांची रक्कम मागितली. या रकमेतील 1 लाख रुपये शिल्लक राहिल्यानं लाचखोरांनी सततचा तगादा लावला होता.
आमच्याकडे सत्तांत 26 तारखेला तक्रारदारांनी तक्रार दिलेली होती की त्याच्या प्लॉटमध्ये मुरुम काढत असताना तिथे बल्लारशाचे तहसीलदार आणि तलाठी हे दोघं तिथे गेले होते आणि मुरुम काढण्यास परवानगी घेतली आहे का असे त्याला विचारणा करण्यात आली. तेव्हा त्यांनी सांगितलं की नाही, माझा स्वतःचाच प्लॉट आहे आणि थोडीशीच काढायची असल्यामुळे मी काही परवानगी घेतलेली नाही. तर मग त्याला कारवाई की तुझं JCB आणि ट्रॅक्टर जप्त करतो, कारवाईची भीती दाखवून त्याच्याकडनं तक्रारदाराकडून 2,20,000 रुपयाची मागणी केली. पण तेव्हा तक्रारदाराच्याकडे पैसे उपलब्ध नव्हते. त्यांनी सांगितले की मी थोडे आणून देतो. त्यांनी घरी जाऊन 1,20,000 आणून दिले आणि नंतर साधारणतः परत हे सगळं झाल्यानंतर परत तलाठी त्याला फोन करू लागला, वारंवार फोन करू लागला की उरलेले 1 लाख रुपये तो आणून दे, साहेब मला रागवतात आणि ते 1 लाख रुपये तू कधी देणार आहेस असं विचारलं. स्वतःच्या होणाऱ्या त्रासाला तक्रारदारांना कंटाळून मग त्यांनी 26/3/2025 रोजी अँटी करप्शन चंद्रपूर येथे तक्रार दिली. त्यांनी दिलेल्या तक्रारीवरतून आपण त्या दिवशी पडताळणी कारवाई करण्यात आली. पडताळणी दरम्यान 90,000 रुपये घेण्याचे ठरले, म्हणजे तलाठींनी ठरवले की 90,000 रुपये घेतो. त्या दरम्यान त्यांनी तहसीलदार जे आहेत त्यांच्याशी बोलणं करून दिलं, म्हणजे त्यांच्याशी बोलणं झालं आणि त्या दरम्यान त्या दोघांनी म्हणजे 80,000 रुपये तहसीलदारसाठी आणि 10,000 रुपये तलाठीसाठी अशी मागणी करण्यात आली आणि नंतरचे पैसे ते आणून देण्याचे एकूण 90,000 रुपये हे तक्रारदारने आणून देण्याचे ठरले. दुसऱ्या दिवशी त्यांनी फोन करतो पैसे घेण्यासाठी असं तक्रारदाराला सांगितलं होतं, परंतु तक्रारदाराचा काही फोन आला नाही, त्यामुळे कारवाई स्थगित करण्यात आली. नंतर सुद्धा 2-3 दिवस वाट बघितली, परंतु काही त्याचा फोन आला नाही. काल दिनांक 1 एप्रिल रोजी सकाळी आम्ही जेव्हा तक्रारदाराला फोन लावण्यास सांगितले तलाठी याचा, तर तेव्हा त्याचा फोन स्विच ऑफ होता. तहसीलदाराला लावलं तर त्यांचे फोन ते रिसीव्ह करत नव्हते, त्याच्यामुळे आम्ही समक्ष जाऊन पडताळणी समक्ष जाऊन ॲक्सेप्टन्स करायचं ठरवले. मग ते तक्रारदार पंचांसोबत तिथे पाठवले, तेव्हा तहसीलदारांनी पैसे म्हणजे त्याला ओळखच दाखवली नाही आणि पैसे घेण्यास नकार दिला. त्याच्यानंतर मग सदरचा गुन्हा हा डिमांडचा म्हणजे लाचेच्या मागणीचा हा दाखल करण्यात आला.
ते आता तहसीलदार आरोपी हे आरोपित लोकसेवक अभय गायकवाड हे अटकेत असून तलाठी हा गावी रजेवर गेलेला असल्यामुळे तो मिळून आलेला नाही. त्याचा शोध घेण्याचं काम चालू आहे.
सध्या सर्वत्र उन्हाचा तडाखा जाणवत असून येवला येथील दिगंबर गायकवाड यांनी आपल्या शेतामध्ये फ्लॉवर पीक घेतलंय. मात्र फ्लॉवरचं पीक खराब होत असल्यानं अक्षरशः आता शेतकऱ्यांनी केलेला खर्च देखील निघणं मुश्किल झालंय. त्यामुळे शेतकरी हतबल झालाय. त्यात फ्लॉवरला कवडीमोल बाजारभाव मिळतोय.
मी अडीच महिन्यापूर्वी फ्लॉवरचं बी एका नर्सरीमधून आणलं होतं आणि शक्यतो ज्या शेतकरी हा जेव्हा नर्सरीमध्ये जातो तर त्याला तो फक्त नर्सरीवाला विचारतो की तुम्ही आम्हाला ह्या व्हरायटीचं रोप पाहिजे, ह्या व्हरायटीचं बी पाहिजे, परंतु आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून आणतो. मी अडीच महिन्यापूर्वी हा फ्लावर लावला. <coughs> त्यानंतर लागवड, मशागत, फवारणी, खतं, औषधं सर्व प्रकारचे मी ब्रँडेड कंपनीचे बायर आणि सिजेंटा कंपनीचेच औषधं मारलेले आहेत. आणि हा गड्डा अकालीच म्हणजे जो गड्डा व्हायच्या आतच छोट्या वयाच्यातच जो जेव्हा छोटा गड्डाच फुटून गेला. जनरली गड्डा हा खूप मोठा होतो, कोबीचा गड्डा, त्यानंतर जास्त पाणी झालं त्यानंतर फुटू शकतो, पावसाळ्यामध्ये गड्डा फुटू शकतो, परंतु ह्या दिवसामध्ये अशा प्रकारे गड्डा फुटून जाणं आणि तोही कमी दिवसात, जास्त दिवस अडीच महिन्यामध्येच जेव्हा आपण हार्वेस्टिंग म्हणजे पीक काढायला सुरुवात करतो त्यानंतर काही दिवसांनी फुटू शकतो, पण काढायला सुरुवातच केली, अजून सुरुवात पण नाही केली. आत्ताशी एक 10-20 गड्डे मी काढले, परंतु माझ्या 70 ते 75% गड्डे डायरेक्टली छोट्या पद्धतीने एक अर्धा किलो नाही पावशेरचाच गड्डा, अर्धा किलो पावशेर अशाच पद्धतीचा असेल तो गड्डा माझा फुटून गेला आहे आणि माझं बऱ्यापैकी 15-20 हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आणि ह्या उन्हाळा असतानाही पाण्याची कमतरता आहे, आम्ही त्याला सर्व प्रकारचं मशागत केली. आत्ताही तुम्ही बघितलं तर आम्ही प्रत्येक फ्लावरच्या गड्ड्यावर खालचे पानं टाकून काढून वर टाकतोय, कारण तर तो पिवळा नाही पडू, खराब नाही होऊ म्हणून. परंतु आज ते टाकायसुद्धा परिस्थिती आली नाही की 70-75% गड्डे छोट्याच पद्धतीने फुटून गेलेले आहेत.
गोंदिया जिल्ह्यात गेल्या काही महिन्यांपासून अपघाताचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे जिल्हा परिवहन अधिकारी यांच्याद्वारा जानेवारी ते फेब्रुवारी या 2 महिन्यांमध्ये मोहीम राबवण्यात आली आणि 2217 वाहनधारकांवर कारवाई करण्यात आली. यांच्या लायसन्स अनुज्ञप्ती या 3 महिन्यांसाठी रद्द करण्यात आल्या आहेत.
सर, जानेवारी फेब्रुवारी 2025मध्ये साधारणतः 2217 वाहन चालक आहेत ज्यांनी असं वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन केलं. त्यामध्ये प्रामुख्याने विना हेल्मेट, विना सीट बेल्ट, ट्रिपल सीट असतील, मोबाईलवर चालताना वाहन चालवताना मोबाईलवर बोलत असतील किंवा अतिवेगाने वाहन चालवणं असेल किंवा वाहनामध्ये अतिरिक्त भार घेऊन जाणे असे इत्यादी मुद्दे आणि ड्रंक अँड ड्राईव्ह, दारू पिऊन वाहन चालवणं असे इत्यादी मुद्दे त्यामध्ये कव्हर होतात. असे 2217 वाहन चालकांवर आम्ही चालक त्यांची अनुज्ञप्ती 3 महिन्याकरता कमीत कमी निलंबित केलेली आहे.
काय आव्हान करणार सर?
मी सर्व वाहन चालकांना आवाहन करू इच्छितो की आपल्याकडे दुचाकींचे अपघात वाढत आहेत आणि त्याचं कारण हे फक्त हेल्मेट न वापरणे हेच प्रमुख कारण आहे. आणि एकूण वाहन संख्या आपल्याकडे साधारणतः 3-3.5 लक्ष असून त्यामध्ये दुचाकी ह्या 3,10,000 आहेत. त्यामुळं प्रमुख आमचं जे लक्ष केंद्रित आहे ते दुचाकींवरच आहे आणि त्यांनी जास्तीत जास्त हेल्मेटचा वापर करावा आणि वाहतूक नियमांचं पालन करावं. त्यामध्ये प्रामुख्याने गाव रस्त्यावरून मुख्य रस्त्यावर येताना वाहतुकींच्या नियमांचं पालन, समोरून वाहन येतं आहे का, आपली स्पीड म्हणजे गती थोडीशी संतुलित ठेवावी आणि जास्तीत जास्त वाहतूक नियमांचं पालन करावं, असे मी सर्वांना आवाहन करू इच्छितो.
संगमनेर तालुक्याला अवकाळी पावसाने झोडपलंय. तालुक्यातील जांबूत येथे गारपिटीसह पाऊस झाला असून अचानक आलेल्या पावसानं नागरिकांची एकच दाणादाण उडवली आहे. या अवकाळी पावसाने कांदा, मका, टोमॅटो पिकांचं मोठं नुकसान केलंय. जळगावच्या अमळनेर तालुक्यात रात्री गुरांच्या गोठ्याला अचानक आग लागली. काही वेळातच आग पसरून घरांनी सुद्धा यात पेट घेतला. एका घरातील सिलेंडरचा स्फोट झाल्यानं आगीनं रौद्ररूप धारण केलं. या भीषण आगीत 5 घरे पूर्णपणे जळून खाक झाल्याची माहिती समोर आली आहे. ही आग नियंत्रणात आणण्यासाठी पारोळा, चोपडा, धरणगाव येथून अग्निशमन बंब मागवण्यात आला. रत्नागिरी जिल्ह्याला हवामान खात्यानं येलो अलर्टचा इशारा दिलेल्या पार्श्वभूमीवर पहाटे रत्नागिरीतील राजापूर तालुक्याला अवकाळी पावसानं चांगलंच झोडपून काढलंय. सोसाट्याचा वारा आणि अवकाळी पाऊस यामुळे कोकणातील शेतकरी हतबल झालाय. आधीच उत्पादन कमी, त्यात अवकाळी पाऊस, अशा दुहेरी संकटात इथला शेतकरी सापडलाय. तर किनारपट्टी भागामध्ये सोसाट्याच्या वाऱ्यामुळे बोटी किनाऱ्यावरती लावण्यात आल्यात. त्यामुळे कोकणातील मच्छीमारांच्या आर्थिक गणित कोलमडलंय. रत्नागिरीत गुरुवारी मध्यरात्री 3 वाजता ढगांच्या गडगडाटासह आणि विजांच्या लखलखाटासह अवकाळी पावसाचे आगमन झाले. रत्नागिरी जिल्ह्याला हवामान खात्यानं येलो अलर्टचा इशारा दिलाय. याच पार्श्वभूमीवर हवामान खात्याचा हा इशारा खरा ठरलाय. बुलढाणा जिल्ह्यात 2 दिवसांपासून ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. ढगाळ वातावरणामुळे वातावरणात गारवा निर्माण झालाय. त्यात अवकाळी पावसाने वादळी वाऱ्यासह हजेरी लावल्यानं पिकांचं मोठं नुकसान झालंय.